या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या प्रेमाचा सण, मात्र कुटुंबापासून दूर असलेल्या कळंबा कारागृहातील कैद्यांसाठी हा दिवस वेगळाच असतो. अशावेळी बहिणीची उणीव भागवण्यासाठी भागीरथी महिला संस्थेनं रक्षाबंधनाचा अनोखा उपक्रम राबवला. कैद्यांच्या हातावरती मायेची राखी बांधत त्यांना बहिणीच्या प्रेमाची आणि स्नेहाची अनुभूती दिली. कळंबा कारागृहातील कैदी ज्यांना आजच्या दिवशी आपल्या बहिणींची आठवण येत होती, त्यांच्या भावनांना हात घालत भागीरथी महिला संस्थेच्या महिलांनी तुरुंगात प्रवेश केला. आम्ही देखील तुमच्या बहिणी आहोत हा विश्वास देत कैद्यांच्या मनावर प्रेमाचा धागा बांधला. राखी बांधताच अनेकांच्या डोळ्यात पाणी तरळले. तुरुंग अधीक्षक व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात कैद्यांनी अनुभवला एक वेगळा आनंद, बहिणीच्या मायेचा आणि स्नेहाचा. भागीरथी महिला संस्थेच्या या उपक्रमाचं सर्वांनी तोंड भरून कौतुक केले.